आपण जेवण बनवतो त्यावेळेस फोडणी देतो. फोडणी देताना तो आलेला सुगंध आणि तो आलेला आवाज, ज्याच्याशिवाय आपलं भारतीय जेवण अपूर्ण आहे. आपल्याला इंडियन किचनमध्ये, भारतामध्ये प्रत्येक घरामध्ये ही कढीपत्त्याची पानं बघायला मिळतात, ज्याला curry leaves बोलतो. हे प्रत्येक घरामध्ये आपण बघतो आणि भाजीवाले आपल्याला हे फ्री ऑफ कॉस्ट देतात. तुम्हाला माहित आहे का हे छोटीशी पानं याचे किती बेनिफिट्स आहेत? आणि ते एक कम्प्लीट ayurvedic medicine आहे आणि त्याचं सायंटिफिक नेम आहे मुरैया कोइंगी. पुराण काळामध्ये कढीपत्त्याला स्वीट स्वीट नीम बोललं जायचं, कारण ते नीमसारखं मेडिसिनल होतं, पण त्याची चव कडवट नव्हती. ब्रिटिश काळामध्ये आपले स्पायसेस, आपले इंडियन स्पायसेस हे वर्ल्डमध्ये फेमस झाले. ब्रिटिश लोकांना आपले इंडियन जेवणाचे सुगंध, जे फोडणी द्यायचा, ज्याचा कढीपत्त्याचा सुगंध यायचा, तो फार आवडायचा. ते फोडणी देताना आपण क-, आपण जेवण बनवताना करीमध्ये आपण यूज करायचो, म्हणून त्या इंग्लिशमध्ये त्याचं नाव curry leaves असं पडलं. आयुर्वेदिक काळापासून ते Modern Science पर्यंत प्रत्येकजण एका गोष्टीवर अग्री करतो, ते म्हणजे की कढीपत्त्याची पानं जेवणाचा सुगंध आणि टेस्ट वाढवत नाही, पण त्याच्या मागे एक रहस्यमय मेडिसिनल प्लांट आहे. त्याचे इम्पॉर्टन्स फार आहेत. तेच आज आपण बघणार आहोत की काय आहे आणि कसं आहे.
खाल्ल्यानंतर आपल्या ते बॉडीमध्ये गेल्यानंतर दोन कंपाऊंड रिलीज होतात कढीपत्त्यामधून. ते म्हणजे काय, महा महानिबेम आणि कार्बोजल अल्कोलाइड नावाचे हे दोन हार्मो कंपाऊंड रिलीज होतात कढीपत्त्यामुळे. ते काय करतात, ते आपल्या पँक्रियाजला इन्क्रीज इन्सुलिन प्रोड्यू इन्सुलिन हार्मोन बनवायला मदत करतात. ते त्याचं प्रोडक्शन वाढवतात, ज्याच्यामुळे काय होतं की आपण जे <coughs> ग्लुकोज जे खातो, म्हणजे जे आपण जेवतो, ज्याच्यामुळे शुगर आपली वाढते, ती फॅटमध्ये न जाता त्याचा ब्रेकडाऊन काम कर ब्रेकडाऊन होतं. इन्सुलिन प्रोडक्शन वाढल्यामुळे त्याचा ब्रेकडाऊन होतं. म्हणून आयुर्वेदामध्ये त्याला नॅचरल ग्लुकोज गार्ड असं बोलतात.
डायजेशन कसं काय, तर जेव्हा आपण कढीपत्ता फोडणीला देतो तर क-, फोडणीला दिल्यानंतर त्या कढीपत्त्याच्या पानामधून डिटे-, अ, बूस्ट करतं, ज्याच्यामुळे काय होतं की कॅन्सर, अ, जे सेल्स असतात, अबनॉर्मल सेल्स असतात, त्यांना डिटेक्ट करतात आणि ते किल करतात. ह्या, हे दोन कंपाऊंड ते कॅन्सर सेल्सला डिटेक्ट करून अबनॉर्मल वाढ होऊन देत नाहीत आणि त्याच्या आधीच ते त्यांना मारून टाकतात. कढीपत्ता हा किती इम्पॉर्टंट आहे हे नक्की तुम्हाला आता कळालं असेल. त्यामुळे नेक्स्ट टाइम दोन कढीपत्त्याची पानं दररोज तुम्ही तुमच्या जेवणामध्ये खा.
त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप डिफरन्स दिसेल. हे बाकीचे फायदे तर होणारच आहे, पण हा सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट फायदा आहे जो तुमच्या शरीरात होणार आहे. त्यामुळे नेक्स्ट टाइम कढीपत्ता फेकून नका देऊ आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.